नमस्कार, M S chapter G केवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, दादा कोंडके यांचे खरे नाव काय आहे? ऑप्शन आहे ए राम कोंडगे, बी कृष्णा कोंडगे, सी शंकर कोंडगे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बी कृष्णा कोंडगे. प्रश्न क्रमांक दोन, दादा कोंडके यांचा जन्म कधी झाला? ऑप्शन आहे ए आठ ऑगस्ट एकोणावीसशे बत्तीस, बी नऊ ऑगस्ट एकोणावीसशे बत्तीस, सी दहा ऑगस्ट एकोणावीसशे बत्तीस. या प्रश्नाचे उत्तर आहे ए आठ ऑगस्ट एकोणावीसशे बत्तीस. प्रश्न क्रमांक तीन, दादा कोंडके यांचा जन्म कोणत्या शहरात झाला? आपले ऑप्शन आहे बघा ए पुणे, बी मुंबई, सी नाशिक. प्रश्नाचे उत्तर बघा बी मुंबई. प्रश्न क्रमांक चार, दादा कोंडके यांचा चित्रपट सृष्टीत प्रवेश कोणत्या चित्रपटाने झाला? ऑप्शन बघा ए राम राम गंगाराम, बी तांबडी माती, सी सोंगाड्या. प्रश्नाचे उत्तर बघा सी सोंगाड्या. प्रश्न क्रमांक पाच, सोंगाड्या चित्रपटात दादा कोंडके यांच्या जोडीला कोणते पात्र होते? आपले ऑप्शन आहेत बघा ए नंदू, बी नाथा, सी सखाराम. प्रश्नाचे उत्तर आहे बघा बी नाथा. प्रश्न क्रमांक सहा, त्यांनी निर्मिती केलेल्या किती चित्रपटांनी सलग सुपरहिट होण्याचा विक्रम केला? ऑप्शन आहे बघा ए अकरा, बी सात, सी नऊ. प्रश्नाचे उत्तर बघा ए अकरा. प्रश्न क्रमांक सात, राम राम गंगाराम या चित्रपटात दादा कोंडके यांनी कोणते पात्र साकारले? ऑप्शन आहे ए रामू, बी गंगाराम, सी दत्ता. प्रश्नाचे उत्तर बघा बी गंगाराम. प्रश्न क्रमांक आठ, दादा कोंडके यांच्या चित्रपटातील नेहमी दिसणारी अभिनेत्री कोण होती? ऑप्शन बघा ए उषा चव्हाण, बी निळू फुले, सी अलका कुबल. प्रश्नाचे उत्तर बघा ए उषा चव्हाण.
प्रश्न क्रमांक नऊ, पांडू हवालदार चित्रपट कोणत्या वर्षी प्रदर्शित झाला? ऑप्शन बघा, ए एकोणावीसशे बहात्तर, बी एकोणावीसशे पंच्याहत्तर, सी एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर. प्रश्नाचे उत्तर बघा बी एकोणावीसशे पंच्याहत्तर. प्रश्न क्रमांक दहा, आळीमाळी गुपचूप हे वाक्य कोणत्या चित्रपटात प्रसिद्ध झाले? ऑप्शन आहे ए राम राम गंगाराम, बी पांडू हवालदार, सी सोंगाड्या. प्रश्नाचे उत्तर आहे बघा सी सोंगाड्या. प्रश्न क्रमांक अकरा, तांबडी माती या चित्रपटाची थीम काय होती? ऑप्शन बघा, ए प्रेमकथा, बी ग्रामीण संघर्ष, सी पोलीस कथा. प्रश्नाचे उत्तर बघा बी ग्रामीण संघर्ष. प्रश्न क्रमांक बारा, त्यांच्या चित्रपटात नेहमी दिसणारी एक गोष्ट कोणती? ऑप्शन आहे ए साहसी दृश्य, बी सामाजिक संदेश, सी लोकवर्गीय विनोद. प्रश्नाचे उत्तर बघा सी लोकवर्गीय विनोद. प्रश्न क्रमांक तेरा, बोट लावील तिथं तिथं गुदगुल्या या चित्रपटाचा प्रमुख विषय कोणता? ऑप्शन आहे ए विनोद, बी नाटक, सी रहस्य. प्रश्नाचे उत्तर आहे बघा ए विनोद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.